आमची जी मागणी आहे की तुम्ही जो जी आर काढला त्या जी आर प्रमाणे जे ठरलेलं देणं होतं शेतकऱ्यांना, तर ते मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना तुम्ही त्या पद्धतीने दिलं नाही. सहा हजार रुपये तुम्ही आता हेक्टरी वाटप चालू केलंय.
आमच्या गावात जे चौदाशे हेक्टर जमीन आहे तिच्यापैकी तुम्ही एक हजार एक्क्याण्णव का ब्याण्णव गृहीत धरली, बिना पाहताच, कोणी पंचनामा वगैरे काही केलेलं नाही. दुसरी गोष्ट साहेब यांनी काय केलेलं आहे, जर शंभर गुंठे जमीन असेल
नागमठाण
ना
गणेश तांबेच्या नावावर, नागमठाण हे उदाहरण आहे बरं का, सगळ्याचं तेच आहे.
सगळ्यांचं तेच आहे.
जर शंभर गुंठे जमीन असेल तर तुम्ही तिथं साठ गुंठे लावलेली, त्यांना तेव्हा अनुदान कमी आलं. आणि दुसरी गोष्ट अशी झाली साहेब, जी घोषणा होती सरकारची रब्बीसाठी दहा हजार रुपये अनुदान, यांनी काय केलं, ज्याचं शंभर आर होतं त्याचं साठ लावल्यामुळं ते सरकारचं अनुदान सुद्धा कमी आलं, ते सुद्धा सहा हजार रुपये आलं. बरं, आमचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणणं आहे, आमचं क्षेत्र बागायती कमांड एरियामध्ये येतं, तो तुम्ही कुठल्या अधिकाऱ्यांना कोरडवाहू लावलं?
तर हे साधं गणित आहे साहेब.
तुम्ही स्वतः तहसीलदार साहेब तुम्ही देऊ शकता का रजिस्टर ऑफिसला आता पत्र द्या, सगळे वैजापूरचे व्यवहार कोरडवाहू म्हणून करा, करू
हे पहा,
हा बस.
शकता का तुम्ही?
तिकडं वेगळा न्याय आणि इकडं वेगळा न्याय का?
जर समजा तुमच्याकडं तुमच्याकडे डाटा अवेलेबल आहे तर तुमचा तशी तलाठी असं का बरं रेकॉर्ड पाठवतो आणि त्या रेकॉर्डवर तुम्ही पैसे कसं काय टाकता? ते तुमच्या ऑफिसरला विचारा, हे काय झालं, सहा हजार रुपये आले कसं काय, कोणत्या निकष लावले आणि कशाच्या आधारावर आले, एवढंच आम्हाला उत्तर.
बरोबर आहे. त्यांच्या शांत बस.
जर समजा हे महाराष्ट्रासाठी जी आर काढलेलं, वैजापूरला वेगळा जी आर आहे का?
साहेब, भारत पाकिस्तान थोडंच आहे, एकाच अं, शासन निर्णयाखाली ना.
वैजापूरचा काही वेगळा निकष आहे का? आणि जर असं झालं असेल साहेब, हा फौजदारी गुन्हा आहे.
एक हजार रुपये कमी येत्या, एक हजार पाचशे रुपये.
हे रेकॉर्डमध्ये हस्तक्षेप आहे, सरकारी कामकाजामध्ये हस्तक्षेप आहे. तीनशे त्रेपन्न त्या अधिकाऱ्याला आता हाणला पाहिजे तो इथं जर असेल तर. असे लोकांचे जीव घ्यायला लागले का तुम्ही?